नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. manoj jarange Patil खमक्या नेता आहे. म्हणजे आतापर्यंत असं बोललं जायचं की बॉस शरद पवारांच्या इशाऱ्यावर manoj jarange Patil Maratha आरक्षणाचं आंदोलन करतायत, परंतु manoj jarange काही वेगळी चीज आहे जरांगे पाटलांनी आज दाखवून दिलं. त्याचं निमित्त ठरलं शरद पवारांचं एक वक्तव्य. शरद पवारांनी सांगलीमध्ये बोलताना महाराष्ट्रातलं आरक्षण 75% पर्यंत वाढवून दिलं पाहिजे अशी सूचना, म्हणजे अशी भूमिका मांडली होती की बाबा आरक्षण 75% द्या म्हणजे सर्वांचा समावेश करता येईल, समाधान करता येईल. परंतु तामिळनाडूमध्ये 75% आरक्षण आहे, 75 नाही 78% आहे. त्याचा दाखला शरद पवारांनी दिला की तामिळनाडूत 78% आरक्षण चालते, मग महाराष्ट्रात 75% आरक्षण का असू शकत नाही, असा शरद पवारांचा म्हणजे युक्तिवाद आहे. परंतु शरद पवारांच्या या भूमिकेवर manoj jarange Patil सहमत नाही. जरांगेंनी एकदम स्पष्ट शब्दात शरद पवारांची मागणी फेटाळून लावली. जरांगे पाटील म्हणाले की बुवा आता ती वेळ निघून गेली आहे, आधी नाही का सुचलं शरद पवारांना, लोकांना वेड्यात काढण्याचे काम करतायत का? समाजाचं आंदोलन 13 महिन्यापासून चालू होतं, तेव्हा शरद पवारांनी काही भूमिका मांडली नाही. आता काहीतरी आता बोलतायत, हा नवा डाव असू शकतो अशा शब्दात जरांगे पाटलांनी खडसावलंय. जरांगे पाटील म्हणतात, आम्हाला आधी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या, आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या, मग मर्यादा वाढवा, मग 200%, 75% काय 200% वाढवायला काही हरकत नाही, पण आधी ओबीसींना, आधी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्या.
जरांगे पाटील म्हणतात हे सर्व बहाणेबाजी आहे, चॉकलेट दाखवणं सुरू आहे, महायुती आणि महाआघाडी हे एकच आहेत, अशा शब्दात जरांगे पाटलांनी कडक टीका केली आहे. म्हणजे जरांगे पाटलांची भूमिका अतिशय आक्रमक आहे. म्हणजे आता पण असंच बोललं जायचं की बाबा हे शरद पवारांचं पिल्लू आहे मराठा आरक्षणाचं आंदोलन म्हणजे, परंतु आपण शरद पवारांच्या इशाऱ्यावर चाललेलो नाही आणि चालणार नाही, हे जरांगे पाटलांनी आज स्पष्ट शब्दात सांगितलं. जरांगे पाटलांची भूमिका एकदम स्पष्ट शब्दात पुढे आली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. पुढच्या 15 दिवसाच्या आतच निवडणूक आचारसंहिता लागेल. अशा वेळी मराठा आरक्षणाचा विषय सुटलेला नाही, उलट गुंता वाढला आहे. आता तर सरकारने म्हणजे सत्ता पक्षाने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाचा त्या विषयावर बोलणंही बंद केलेलं दिसत आहे. अशा वेळी manoj jarange पाटलांनी शरद पवारांवर हल्लाबोल करणं एक नव्या नव्या संघर्षाची नांदी आहे. जर खरोखर manoj jarange Patil आपल्या आंदोलनावर प्रामाणिक आहेत तर मग शरद पवारांचे या निवडणुकीत हाल होऊ शकतात. म्हणजे आता तर काही विरोधी नेत्यांनी बोलणं सुरू केलं आहे की बाबा जरांगे पाटलांनी आता स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवाव्या, निवडणुका लढवा असा आग्रह manoj jarange पाटलांना सुरू झाला आहे. आता जरांगे पाटलांना ठीक आहे, त्यांनी भूमिका घेतली, शरद पवारांच्या बोलणं खोडून काढलंय, परंतु समाजाची बैठक जेव्हा होईल तेव्हा जरांगे पाटील काय भूमिका घेणार, लढायचं की पाडायचं? आणि लढायचं जर समाजाने सांगितलं, समाजाने ठरवलं की समाजाला लढायचं आपण, तर मग एवढे 288 उमेदवार कुठून आणणार आणि कुठल्या आघाडीत बसणार, कुठल्या आघाडीत बसणार नाही, तर मग महायुती आणि महाआघाडी या दोघांशी एकाच वेळी लढताना दमछाक होणार नाही याची यंत्रणा काय यंत्रणा जरांगे पाटलांकडे आहे.
मराठी आरक्षणाचा विषय आता गुंतागुंतीचा होत चालला आहे. या विषयावर सरकारचं आता काही बोलायला तयार नाही. त्यात शरद पवार फाटे फुटतायत, जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे जरांगे पाटील आता राजकारणाच्या या मैदानात कशा प्रकारे उतरतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. लढतात की पाडतात, पाडायचं म्हणतात की लढायचं म्हणतात, काय करतील जरांगे पाटील? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.